नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव, तूर मार्केट रेट टुडे. आजचा तूर बाजारभाव, आजचे तूर बाजारभाव अकोला 6890 रुपये प्रति क्विंटल आज सर्वाधिक बाजारभाव तुरीला महाराष्ट्रात मिळाला आहे. अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, महाराष्ट्रातील सर्व ठिकाणचे लेटेस्ट तूर मार्केट आपण चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर तूर बाजारभावामध्ये मोठे चढ उतार आपल्याला महाराष्ट्रात पाहायला मिळाले आहे. सरासरी दर तुरीमध्ये 60 ते 70 रुपये. गेल्या वर्षाची तुलना जर केली 2024ची तर तूर बाजारभाव सध्या आपल्याला सर्वात कमी पाहायला मिळत आहे. गेल्या सीझनमध्ये यावेळेस 8,000 ते 8,500 रुपये बाजारभाव होता, परंतु यावर्षी जर बघितलं तुरीला पाहिजे असं समाधानकारक बाजारभाव नसल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. सरकारने योग्य वेळी त्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. अकोला मार्केटमध्ये आज आवक जर बघितली तर एकूण 844 क्विंटल आवक आले. 6,000 ते 6,890 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला मार्केटमध्ये. सरासरी दर आहे 60 ते 69 रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर यामध्ये दुधनी 952 क्विंटल आवक आले. 6,100 ते 6,800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव दुधनी तूर मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. सरासरी दर 61 ते 68 रुपये आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट LaturMarke 2234 क्विंटल आवक केली. 5,900 ते 6,790 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर मार्केटमध्ये आपल्याला दिसत आहे. सरासरी दर 59 ते 67 68 रुपये LaturMarke. Amravati 2773 quintal आवक आले. 6,100 ते 6,751 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावतीमध्ये. सरासरी दर 61 ते 67.5 रुपये प्रति क्विंटल अमरावती ठिकाणी मिळत आहे. कारंजा 910 क्विंटल आवक आले. 5,900 ते 6,640 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कारंजा शहरामध्ये. सरासरी दर 59 ते 66.4 रुपये. रिसोड 620 क्विंटल आवक आले. 5,800 ते 6,760 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव रिसोड शहरामध्ये. 58 ते 67.60 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव रिसोड शहरामध्ये आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील बार्शी या ठिकाणी 6,700 रुपये, कारंजा 6,500, 6,600, 700 रुपये, हिंगोली 6,200, 6,700, सोलापूर 6,400, लातूर 6,700, 6,800, अकोला 6,800, 6,900 रुपये, तसेच धुळे 5,600, 5,700, औरत शहाजानी 6,700, 6,800, शेवगाव 6,200, 6,300, बीड 6,500, 6,600, दुधनी 6,700, 6,800, 6,900 रुपये, सेनगाव 6,300, 6,400, निलंगा 6,400, 6,500 रुपये, लोणार 6,400, 6,500, सावनेर 6,500, 6,600, सेनगाव 6,300, बाबुळगाव 6,200 ते 6,300. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.